इथे बघा मी Cookie बनवण्याकरता गव्हाचं पीठ घेतलंय, चाळून घेतलंय पीठ. आता याला मी याच्यामध्ये इथं घी टाकते, तूप आपलं इथे तूप घेतलंय मी. तूप बघा इथे मी असं घट्ट असं घेतलंय, पिघळलेलं तूप नाही घ्यायला पाहिजे. हे आता याला आपण असं चांगलं मिक्स करून घेऊ. आणि त्याच्यात मी इथे मी बघा साखर आणि इलायची चिमटभर मीठ घेतलंय. आता हे पण मिक्स करून घेऊया आणि हे दोन्ही आपल्याला मिक्स करायचे. इथे बघा मी साखर आणि तूप असं चांगलं मिक्स करून घेतलंय. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे गव्हाचे पीठ, थोडं थोडं करून टाकणार आहे मी पीठ याच्यात. आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे असं. इथे बघा मी मिल्क पावडर घेतली, आपण टाकू याच्यात. आणि बेकिंग पावडर आहे हे बी टाकूया. आणि आपल्याला ते चांगलं असं घट्ट असं मळून घ्यायचं पीठ, जास्त जोर नाही लावायचं याला. हे बघा असं मी हे पीठ असं बनवून घेतलंय बिस्किट आपलं कुकीचं. आता बघूया, हे बघा मस्त बनतंय. आता आपण Cookie बनवायला घेऊया. चौकोन बनवायचं, गोल बनवायचं, जसं आपल्याला आवडेल तसं करायचं. आता बघा मी असं चौकोन चौकोन बनवणार आहे आणि असं साईड साईडने हे करायचं आपल्याला. आता आता याला मी चम्मचने असं करणार आहे बघा, आपल्याला पाहिजे तशी डिझाईन आपण करू शकतो सगळ्यांवरच. आणि साईडचं मी असं थोडंसं कट करून घेणार आहे. हे बघा मी असं करून घेतलं. आता इथं इथे मी परात घेतली, परातीला पेपर लावून घेतलाय. हा पेपर नसला का बटर पेपर बी लावू शकता तुम्ही. आणि मी आता तूप पण लावून घेतलंय, लांब लांब ठेवायचे. मी असं लहान मोठं लहान मोठं करते. आता बाकीचे सगळे असेच बनवून घेणार आहे मी. इथं बघा मी असे बिस्किटं कसं करून घेतले आणि इथे परातीत ठेवले. इथे थोडंसं दूध घेतलं, याच्यात साखर टाकली थोडीशी. मी मी याच्यामध्ये पिठी साखर टाकली तेव्हा इलायची पावडर वाटून घेतली होती पिठी साखर सोबत. आता याच्यावर आपण दूध टाकूया थोडंसं. दूध टाकलं का आपल्या बिस्किटाला लय मस्त कलर येतो. सगळ्यांना थोडं थोडं आपल्याला दूध लावून घ्यायचं आहे. हे बघा मी असं दूध लावून घेतलं आता. इथे मी बघा बदाम असे बारीक चिरून घेतलेत आणि वरतून थोडीशी साखर घेतली आहे, पिस्ता पण आहे थोडासा. आता हे पण आपण याला लावून घेऊया. त्याच्यावरती साखर लावली का लय मस्त दिसतंय हे असं बिस्किट आपले Cookie. सगळीकडे आपल्याला लावून घ्यायचं आहे बदाम. इथं बघा असं लावून घेतलेत मी इथं बदाम सगळे मस्त. कढई गरम करायला ठेवली होती अगोदर, त्याच्यात वाटी ठेवली आहे. आता हे आपण ठेवूया याच्यात आणि याच्यावरती आपल्याला झाकायचं आता. आणि याला वीस ते पंचवीस मिनिटं आपण हे बिस्किट होऊ द्यायचे. गॅस कमीच ठेवायचा आहे. चला आता बघूया वीस पंचवीस मिनिटं झाले, आपण आता ही परत काढून घेऊ वरची.
हे बघा किती मस्त कलर आला आपल्या बिस्किटांना असं वरतून गोल्डन. आता हे बाहेर काढून घ्यायचं आपल्याला आणि थंड होऊ द्यायचे. आता हे झालं का याला बाहेर काढून मग मी बाकीचे पण तीन चार असे उरले ते पण असे बनवून घेणार आहे. हे बघा बाकीच्यांना मी असं इथं असं बनवून घेतलंय, लंबा आकार दिलाय आणि वरतून टुटी फुटी लावली थोडंसं डेकोरेशनसाठी. हे बघा मी दुसरी पण अशी करून घेतले बिस्किट आणि हे बघा हे पण आहेत. आता हे थंड झाले, आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा तयार आहेत आपले कुकीज, किती मस्त बनलेत बघा. हे मला असं आवडतं टुटी फुटी म्हणून मी याला लावल्यात, किती छान बनल्यात बघा. लाईक सबस्क्राईब करा.